गाईला राजमाता दर्जा सरकारकडून प्राप्त, राजमाताला मिळाले जीवदान. दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी पशुवैद्यकीय दवाखाना सालेकसा श्रेणी एक अंतर्गत पशुपालक शिवणकर यांच्या गायीची शस्त्रक्रिया करण्यात आली व तिला जीवदान प्राप्त झाले. सविस्तर माहिती अशी की पशुपालक शिवणकर यांची गाय सतत एक महिन्यापासून पोटफुगीनं त्रस्त होती. अनेक औषध उपचार करूनही गायीची तब्येत नीट होत नव्हती. पशुपालक यांनी पशुधन विकास अधिकारी विस्तार पश्चिम सालेकसा डॉक्टर सचिन भाऊराव कोकोडे यांचं मार्गदर्शन सांग मागितले. गायीची तब्येत बघितली असता तिला शस्त्रक्रियाची आवश्यकता आहे असं कळवण्यात आले. पशुपालक यांनी शस्त्रक्रिया करण्याची परवानगी दिली व शस्त्रक्रियामध्ये गायीच्या पोटातून दहा ते बारा घमेला अपचन चारा, प्लास्टिक तसेच लेदर कपडा काढण्यात यश आलं. सदर शस्त्रक्रिया डॉक्टर सचिन कोकाडे यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर रोहन मालकर, डॉक्टर बिलाल अली पशुधन विकास अधिकारी तसेच खोटले सहाय्यक पशुधन अधिकारी विकास बोडले व ललिता काळे पशुधन विकास पर्यवेक्षक वाघाडे कुळसंगे तुमसरे पट्टीबंधक या सर्व अधिकारी कर्मचारी यांनी जबाबदार यशस्वीरित्या पार पाडली आणि गायीला जीवदान प्राप्त झाले. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी राजू फुंडे, सालेकसा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.